आठ गावे आणि चार वाड्यांची तोंडसुरे प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना ऐन पावसाळ्यात बंद असल्याने पाणीबाणीचे संकट आले आहे. रायगड जिल्हा परिषदेमार्फत योजनेच्या दुरुस्ती कामासाठी निधी देत नसल्याने आठ गावे आणि चार वाड्यांना टँकरने पाणी पुरवठा करावा अशी मागणी शिखर समितीचे अध्यक्ष माजी सभापती महादेव पाटील यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. सदरची पाणी पुरवठा योजना एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवमध्ये युती सरकारच्या कार्यकाळात पाभणे धरणाचे उद्धव विहिरीतून कार्यान्वित झाली. सदर योजनेचे पाणी चार ते किलोमीटर अंतरावरून इलेक्ट्रिक पंपाच्या माध्यमातून लिफ्ट करून ते समुद्रखाडी भागातून पाईपद्वारे गावागावातील साठवण टाकीत टाकले जाते. योजना कार्यान्वित होऊन अठ्ठावीस वर्ष झाली असल्याने ती वारंवार बंद पडते. योजना दुरुस्त करून कार्यान्वित करण्यासाठी खासदार सुनील तटकरे व महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी पंचवीस लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. प्रशासनाने तो निधी खर्च केला, परंतु योजनेला सततची गळती असल्याने आता ती पुन्हा निधी अभावी बंद असल्याचे रायगड जिल्हा प्रशासन पाणीपुरवठा अधिकारी सांगतायत. योजनेची देखभाल दुरुस्ती रायगड जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाकडे आहे. जिल्हा परिषद या योजनेसाठी निधी देत नाही असे उपअभियंता, शाखा अभियंता आणि ठेकेदार यांचे म्हणणे आहे. ऐन पावसाळ्यात तोंडसुरे प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना महिनाभर बंद आहे. निधी उपलब्ध नसल्याने प्रशासन आणि ठेकेदार या योजनेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत असे शिखर समितीचे म्हणणे आहे. उपअभियंता, शाखा अभियंता आणि ठेकेदार जिल्हा परिषद या योजनेला निधी देत नाहीत, त्यामुळे आम्ही काम कसे करायचे असे सारखे सांगत असल्याने योजनेचे काम रखडले आहे. याबाबत नेमकी काय परिस्थिती आहे हे पाणी पुरवठा शिखर समितीला त्यातील मेघ काहीच उमजत नसल्याने अध्यक्ष महादेव पाटील यांनी सांगितले. योजना दुरुस्तीचे काम होणार नसेल तर आम्हाला टँकरने पाणी पुरवठा करावा अशी मागणी शिखर समितीचे अध्यक्ष महादेव पाटील यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदनाद्वारे कळवली. पाणी पुरवठा बंद असल्याने आठ गावे, चार वाड्या बरोबरच प्राथमिक शाळा, I T I, माध्यमिक शाळांना पावसाचे पाणी वापरावे लागते. या गंभीर बाबीची गांभीर्याने दखल घेतली जावी अशी मागणी शिखर समितीचे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना कळवले आहे.